माहेर सोडून सासरी जात असताना प्रत्येकाच्या डोळ्याला पाणी येत असतं. आमच्या गावचा एखादा एक श्रीमंत मनुष्य मला भेटला आणि त्यांना सांगितलं, उद्धवबा, आपल्या गावातला एखादा व्यक्ती जरी गेला, मृत्यू जरी पावला तर माझ्या डोळ्याला कधी पाणी येत नाही हो, पण गरीबाची लेक जर माहेर सोडून सासरी जात असेल आमच्या डोळ्याला पाणी येतं गड्या. प्रसंग असा आहे, श्रीमंत लेक असो किंवा गरीब लेक असो, पण ती मुलगी जात असताना प्रत्येकाच्या डोळ्याला पाणी येत असतं गड्या, पाणी येत असतं. सांगू तुम्हाला गड्या, एखादी मुलगी घरामध्ये जन्माला येत असते, बाप तिचा सांभाळ करतो, माय तिची सांभाळ करत असते. हळूहळू कशी मुलगी मोठी होते मायबापाला कळत नाही गड्या, कधी शाळा जाते हे कळत नाही गड्या. लग्न जवळ येत असतं, लग्न जवळ आल्याच्या नंतर बाप तयारी करत असतो. बापाच्या हृदयात एकच असतं गड्या, माझे लाडाची लेक आज मला सोडून जाणार आहे. सांगू दादा, जगामध्ये सगळ्यात जास्त प्रेम कोण कोणावरती करत असेल तर मुलगी बापावरती करत असते गड्या, मुलगी बापावरती करत असते. मुलगी बापावरती एवढं प्रेम करत असते, अत्यंत प्रेम करत असते. सांगू तुम्हाला गड्या, ऐकतायत म्हणून सांगतो गड्या, ऐका. बापाचं मुलीवरती अत्यंत प्रेम असतं आणि मुलीचं सुद्धा बापावरती अत्यंत प्रेम असतं गड्या. बिदाईचा प्रसंग फार वाईट असतो गड्या, फार फार अवघड असतो. एखाद्या वेळेस जर बाप शेतामध्ये गेला ना सज्जनांनो, गोपेगावकर ऐका सज्जनांनो, तुम्हाला सांगतो, शेतामध्ये जर बाप गेला ना, मुलगी सारखी माईला म्हणत असते, आई बाबा कसे आले नसतील ग, सांग ना माय, लवकर सांग ना. माय म्हणते, बेटा तू अभ्यास कर, जेवण कर आणि झोपी जा, येतील ते बाबा. पण सांगतोय तुम्हाला गोपेगावकर, रात्रीच्या बारा एक वाजेपर्यंत न येणाऱ्या बापाची आठवण करणारी फक्त ती मुलगी असते गड्या, फक्त लेक असते. रात्री बारा एक वाजता शेतातून काम करून आलेला बाप ज्या वेळेस कडी वाजवतो ना, तर त्यावेळेस वाजवत असताना पत्नी जागी नसते तर मुलगी जागी असते. पटकन दार उघडते. माय जशी लेकराला भांडते तशी मुलगी भांडत असते. भांडत असताना सहज मुलगी म्हणते, बाबा रात्रीचे बारा एक वाजले, काही वाटत नाही तुम्हाला बाबा? बाबाला सांगतोय, बाबा म्हणतायत की पोरी रात्रीचे बारा वाजले पण जावं लागतं बाबा शेतामध्ये, असं म्हणणारा तो बाप असतो. पटकन हाताला पकडते. सज्जनांनो ऐका, काय प्रेम असतं त्या पोरीचं. पटकन हाताला पकडते, सांगते, बाबा चला जेवायला वाटते, हात धुवा तुम्ही बाबा. हातपाय धुईपर्यंत पोरगी गरम पोळ्या करते, गरम स्वयंपाक तयार करते, बापाला समोर बसवते. बाबा भूक लागली असेल ना तुम्हाला बाबा, बाबा हे सगळे कष्ट माझ्यासाठीच करताना बाबा, तुम्ही माझ्या लग्नासाठीच करताना बाबा, खरं सांगा, खरं सांगा, माझ्याच लग्नासाठी करताना बाबा, माझं लग्न जवळ आलं म्हणून रात्रीच्या एक वाजेपर्यंत तुम्ही घरी येत नाही बाबा, कळतंय मला बाबा, बाबा माझं लग्न जवळ आलं म्हणून तर तुम्ही तयारी करताना बाबा, अशी म्हणणारी ती लेक असते गड्या.
ज्यावेळेस माणसाची माय मरते ना, स्वतःची लेकच माय बनत असते गड्या, ध्यानात ठेवा. बोजा मानायचा असेल तर पोराचा कधी बो-, या ठिकाणी मुलीचा कधी बोजा मानायचा नाही गड्या, कधी पोरीचा बोजा मानायचा नाही, मुलगीचा बोजा कधी नसतो गड्या. सांगतोय तुम्हाला गोपेगावकर, रात्रीच्या बारा वाजता जीव घालणारी ती मुलगी असते. एकदा का बापानं तृप्तीचा ढेकर दिला ना, सहज बाप येतो, बाजावरती झोपी जातो. जशी माय जवळ येऊन लेकराच्या तोंडावरून हात फिरवते ना, तशी मुलगी जवळ येते, बापाचे पाय चोपते, बाबा दुखत असतील तुमचे पाय पाय बाबा तुमचं डोकं चोपते, बाबा दुखत असेल तुमचं डोकं, बाबा चोपू द्याच बाबा तुमचं डोकं, अशी म्हणणारी ती मुलगी असते. बोजा मानायचा ना पोराचा माना, बोजा कधी लेकीचा मानू नका गड्या. काय प्रेम असतं त्या लेकीचं सांगू तुम्हाला, अत्यंत प्रेम असणारी ती मुलीचं असतं. मुलीचं लग्न पंधरा दिवसावरती असतं, दहा दिवसावरती राहिलेलं असतं. बाप पळत असतो या गावाला त्या गावाला जात असतो गड्या. ऐका सज्जनांनो, पोरीचं लग्न जवळ असतं, गावातला दुश्मन जरी असल, तीन पिढ्याचं जरी वैर असेल तर त्या वैऱ्याच्या समोर जातो ना हात जोडतो गड्या. तिचं माझं तीन पिढ्याचं वैर रे घराण्याचं, पण हात जोडून विनंती आहे, पोरीच्या लग्नाला यायला विसरायचं नाही बरं. कधी हात न जोडणारा, कधी कोणाच्या पुढे हात न जोडणारा बाप एकाच वेळेस हात जोडतो, तो फक्त मुलीच्या लग्नाच्या वेळेस. बघा काय प्रेम असेल पोरीवरती, बघा किती प्रेम असेल. हात जोडतो विनंती करतो, बाबा पोरीच्या लग्नाला यायला विसरायचं नाही. काय प्रेम असेल त्या बापाचं गड्या. सगळे लग्नाची घटिका जवळ येत असते, दोन दिवस राहिलेले असतात, पूर्ण तयारी झालेली असते, उद्या लग्न म्हणून आज पाहुणे घरात आलेले असतात. रात्र हळूहळू निघून जाते, पहाट होते. नटलेल्या पोरीकडे ज्या वेळेस बाप पाहतो ना, पांडुरंगाकडे एकच विनंती करतोय, देवा आयुष्यभर मला दुःखात ठेवलं तर चालन रे, फक्त माझ्या लेकीला सुखात नांदू दे रे पांडुरंगा, एवढीच विनंती करणार होतो. फक्त बाप असतो गड्या, काय प्रेम असेल त्या बापाचं, किती प्रेम असेल सांगा गड्या. नटलेली ती मुलगी असते गड्या, चालू चालू हळद हळद इकडे पाहत असताना असं म्हणतात लग्न घटिका वेळ जवळ आलेली असते. सगळा लग्नाचा मंडप गच्च भरलेला असतो, पाहुणे मंडळी लग्न मंडपामध्ये बसलेले असतात. चालत चालत ती मुलगी येत असते, इकडे तुळशीपाशी माय उभा असते, तुळशीला पाणी वाहण्यासाठी सगळ्यांच्या हातावरती अक्षदा असतात गड्या. बाप एका कोपऱ्यामध्ये असतो, रुमाल त्याच्या गळ्यात असतो गड्या बापाच्या. कधी कधी उजव्या डोळ्याचे अश्रू बाप पुसत असतो, कधी कधी डाव्या डोळ्याच्या असतो. काय प्रेम असेल त्या बापाचं. मुलगी जशी चालत येते ना, बाप ज्या वेळेस लेकीकडे पाहतो, पांडुरंगाला सांगतो, पांडुरंगा आज माझा हरण माझ्या हृदयातून चाललं रे पांडुरंगा, एकच विनंती रे देवा, आयुष्यभर माझ्या लेकीला सुखात ठेव रे पांडुरंगा, कधी उपकार विसरणार नाही रे तुझे. एकच विनंती तो बाप करत असतो. मुलगी जवळ येत असते, हळूहळू एक एक मंगलाष्टिका होत असतात. एक एक मंगलाष्टिका होत असताना आता मंगलाष्टिका पूर्ण झाल्याच्या नंतर अक्षदा टाकले जातात. माय तुळशीला पाणी वाहत असताना डोळ्यातले अश्रू त्या तुळशीमध्ये पडत असतात गड्या, तुळशीमध्ये पडत असतात. हे दृश्य पाहत असताना असं म्हणतात लग्न पूर्ण होतं. हळूहळू दुपारची वेळ होते, एक एक पंगत बसत असते. सहज पंक्ती पूर्ण झाल्याच्या नंतर एखादा माणूस जवळ येतो, सहज म्हणतो, रामभाऊ हाडाचे काडं केले गड्या तू, आयुष्यभर रक्ताचं पाणी केलं रे, पण पोरीचं लग्न लय चांगलं केलं रे, छान केलं पोरीचं लग्न. बापाचं हृदय भरून येतं गड्या, ऐका ना, इतकं हृदय भरून येतं, जसं स्वर्गात गेल्याच्या नंतर आनंद होतो ना गड्या, तितका आनंद बापाला होत असतो गड्या. इतकं प्रेम त्या बापाचं लेकीवरती असतं. दुपारची वेळ झालेली असते, आता मुलगी माहेर माहेर सोडून सासरी जाण्याची वेळ जवळ आलेली असते गड्या. सगळे पाहुणे मंडळी एकत्र आलेले असतात. आता तेच विदाईचा प्रसंग मुलगी जात असताना सर्व पाहत असतायत. सगळं सगळे माय रडते नवल काय, बाप रडतो नवल काय, भाऊ रडतो नवल काय, बहीण रडते नवल काय, अख्खं गाव रडत असतं गड्या. एकही असा पदर नसतो तो डोळ्याला लागलेला नसतो. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. मुलगी पळत येते भावाच्या गळ्यामध्ये कडकडून मिठी मारून सांगते, दादा नाही कष्ट करता येत तर नको करू रे, पण रात्रीच्या समयाला दारू पिऊन आल्याच्या नंतर माझ्या बापाला बोलत जाऊ नको रे, अशी म्हणणारी ती लेक असते गड्या, लेक असते. काय प्रेम असेल त्या लेकीचं, किती प्रेम असतं गोपेगावकर, अत्यंत प्रेम असतं. मुलगी पळत जाते बहिणीच्या गळ्यामध्ये कडकडून मिठी मारून सांगते, ताई नाही कष्ट करता येत तर नाही करायचे रे, नाही अभ्यास करता येत तर नाही करायचा रे. ज्या आपल्या बापाची मान अख्ख्या गावात चांगली येणार रे, त्या बापाची मान कधी खाली होता कामा नये, असं जगलं पाहिजे रे ताई, असं जगलं पाहिजे, असं बहिणीला शिकवण देणारी ती मुलगी असते. मुलगी पळत येते, आत्याच्या गळ्यामध्ये मिठी मारून सांगते, आत्या ज्या घरामध्ये मला दिलंय त्या घराचा उंबरठा मी कधी पाहिला नाही, कधी माहेराला मला पाठवतील का हे सांगता येणार नाही, मी माझी सासू कशी आहे माहिती नाही, सासरा कसा आहे हा माहिती नाही, सगळे कसे आहेत हे माहिती नाही, पण आत्या रक्षाबंधनाच्या दिवशी मला कधी पाठवतील का याचा भरोसा नाही, पण माझ्या म्हाताऱ्या बाबाच्या हातात राखी बांधायला यायला कधी विसरायचं नाही बरं आत्या, अशी म्हणणारी ती लेक असते. काय प्रेम असतील महाराज त्या मुलीचं. मुलगी पळत येते मावशीच्या गळ्यात कडकडून मिठी मारून सांगते, मावशी दुखतंय माझ्या आईचं, नाही वेळेवरती ती जेवण करत, बीपी आहे त्याला, माईला माझ्या शुगर आहे रे, सांभाळ रे माझ्या मावशी, आईला सांभाळ म्हणणारी ती मुलगी असते. मुलगी सगळ्यांकडे पाहते पण बाप मात्र कुठं दिसत नसतो. बाप फक्त एका कोपऱ्यात असतो गड्या, रुमाल असतो त्याच्या गळ्यात, कधी उजवे डोळे पुसत असतो, कधी डावे डोळे पुसत असतो. एका कोपऱ्यात उभा असणारा त्या बापाकडे ज्यावेळेस मुलगी पाहते ना, यात्रेत एखादं लेकरू हरपल्याच्या नंतर त्याला जशी माय दिसते ना, तशी लेक पळत येते, बापाच्या गळ्यामध्ये कडकडून मिठी मारते, बाबा बाबा येते बरं बाबा येते मी, काय चुकलं असेल तर माफ करा बाबा, सगळे गुन्हे माझ्या पदरात द्या बाबा, चुकलं असेल तर माफ करा असे म्हणणारी ती लेक असते. बाप त्या असणाऱ्या लेकीला कडकडून मिठी मारत असतो, आपल्या लेकीच्या तोंडावून हात फिरवत असतो, डोळे आपल्या रुमालानं लेकीचे डोळे पुसत असतो, रडणाऱ्या त्या लेकीकडे पाहत असतो, त्याच मुलीचा हात हातात घेऊन चालत चालत गाडीमध्ये बसवत असतो. एकदा का मुलगी माहेर सोडून सासरी गेले ना, सगळ्या पाहुणे वा-, मंडळीला वाट लावलं ना, रात्रीच्या बारा वाजता मागच्या घरात येतो गाड्या, मागच्या घरात जिथं अंधार असतो ना त्या मागच्या घरात येतो, एका कोपऱ्यात बसतो, ढोरासारखा रडणारा लेकीसाठी रडणारा तो फक्त बाप असतो, फक्त बाप असतो. काय प्रेम असेल महाराज त्या बापाचं, किती प्रेम असेल. बोजा म्हणायचा ना ज्याला तुम्ही वंशाचा दिवा मानता ना, तो वंशाचा दिवा तुम्हाला ज्यावेळेस घराबाहेर काढल ना त्यावेळेस लेकीकडे जा. गरीबाच्या घरी जरी लेक दिली असेल ती बिचारी दुसऱ्याच्या घरामध्ये भांडे घासल, धुणं धुईल, पण माय बापाला कधी म्हणणार नाही बाबा किती दिवस राहता घरात, असं कधी म्हणणार नाही. ती शेवटी लेक असते महाराज. काय प्रेम असेल महाराज ते लेकीचं, किती प्रेम असेल, फार प्रेम असेल. मुलगी जरी सासरला गेली त्या श-, सासरला त्या मुलीचं शरीर असतं पण मन मात्र सगळं माहेरात गुंतलेलं असतं. मी म्हणत नाही, अत्यंत गोड आहे. आज माहेराले जाणे झाली झाली हो पाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराचे वाटे जरी लागतील ठेचा, वाटेवरच्या दगडारे तुला फुटली रे वाचा, आज माहेराले जाणे झाली झाली उपाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या माहेराची वाट, आली आली डोळ्या पुढे माझ्या
माहेराची वाट.
सदैव माहेराची आठवण करणारी ती लेक असते. गडे असो, सिद्धांत मला एवढाच सांगायचा आहे, इतकी प्रेम करणारी मुलगी ज्यावेळेस सासरला जाते त्या मुलीचं सदैव आठवण तिला माहेराची येत असते. सांगायचं तात्पर्य एकच आहे, ती देवहूती माता एवढी रडते. शुकाचार्य महाराज परीक्षित राजा.